प्रवाशांच्या गर्दीमुळे पुणे हजरत निजामुद्दीन दिल्ली रेल्वे स्थानकादरम्यान चार विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचा निर्णय रेल्वेने घेतला आहे. पुणे स्थानकातून मंगळवार दिनांक तीन आणि दहा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता गाडी सुटेल आणि गुरुवारी पहाटे सव्वा तीन वाजता हजरत निजामुद्दीन स्थानकात गाडी पोहोचेल. हजरत निजामुद्दीन स्टेशन येथून गुरुवार दिनांक पाच आणि बारा डिसेंबरला सकाळी साडेचार वाजता गाडी निघेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी गाडी पुण्यात पोहोचेल. दौंड, नगर, बेलापूर, कोपरगाव, मनमाड, भुसावळ, खांडवा, इटारसी, भोपाळ, बिना, झाशी, ग्वाल्हेर, आग्रा आणि मथुरा स्थानकात गाडी थांबा घेईल. एसी टू टियर आणि non A C three tier, five sleeper class, six general second class, general second class van असतील. बावीस नोव्हेंबर पासून या गाड्यांसाठी तिकीट आरक्षण सुरू आहे, अशी माहिती मध्य रेल्वेतर्फे देण्यात आली आहे. पुणे ते दिल्ली चार विशेष गाड्या सोडल्यामुळे प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. पुण्यातून दिल्लीला जाण्याचे प्रमाण अधिक असल्याचे रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.